व्हिडिओ नंबर एकशे शेहेचाळीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय आहे. मित्रांनो, आजचा विषय मानवी नाती रिलोड होऊ शकतात. मानवी नाती रिलोड होऊ शकतात कशी ते बघूया. काय विषय म्हणून तर लग्नानंतर काही वर्ष झाल्यावर नात्यात तोच तोचपणा येऊ लागतो. लग्नानंतर काही वर्ष झाल्यानंतर नात्यामध्ये तोच तोचपणा येऊ लागतो. एकमेकांची सवय होऊन जाते. एकमेकांना जाणून घेतल्यामुळे एका एकमेकांबद्दलची उत्सुकता देखील ओसरते. <laughs> पुढे बघूया. अशावेळी नात्यात पूर्वीचेच ताजेपणा आणण्यासाठी आणि त्याचबरोबर साहजिकच अधिक समृद्ध करण्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज असते. Very good. पुढे बघूया. तुम्ही एकमेकावर प्रेम करता हे माहीत असते तरी लग्नाच्या काही वर्षानंतर नवरा बायको प्रेम व्यक्त करण्याला फारसे महत्त्व देत नाहीत. साहजिकच आहे. बघूया पुढे. तुम्ही एकमेकावर प्रेम करता हे माहीत असले तरी लग्नाच्या आधी वर्षानंतर लग्नाच्या काही वर्षानंतर नवरा बायको प्रेम व्यक्त करण्याला फारसे महत्त्व देत नाहीत. पुढे काय ते बघूया. फार तर वाढदिवसाला किंवा लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट देणे इतकेच केले जाते. मित्रांनो, पुढे बघूया. पण त्या व्यतिरिक्त देखील प्रेम व्यक्त करू लागा. या व्यक्त करण्याच्या पद्धती आधीसारख्या नसतील किंबहुना त्या नसाव्यात. तर मग कशा आहेत ते बघूया. उलट आता तुम्हाला तुमचा जोडीदार कसा आहे, याचा स्वभाव कसा आहे हे माहीत आहे, तर त्याला कशा प्रकारे प्रेम व्यक्त करायला आवडेल हे लक्षात घेऊन प्रेम व्यक्त करा. हे लक्षात घेऊन प्रेम व्यक्त करा. दरवेळी कुठले तरी गिफ्ट देण्याची गरज असतेच असे नाही. उदाहरणार्थ, तुमची बायको ऑफिसमधून घरी आली आहे, तिला कामाचे टेन्शन आले असेल तर तुम्ही तिला प्रेमाने मारलेली मिठी तिला खूप बळ देऊ श देऊन जाईल.
उदाहरणार्थ, तुमची बायको ऑफिसमधून घरी आली आहे, तिला कामाचे टेन्शन आले असेल तर तुम्ही तिला प्रेमाने मारलेली मिठी तिला खूप बळ देऊन जाईल. तुमचे नाते अधिकाधिक फुलावे, त्यात प्रेमाचा ओलावा टिकून राहावा यासाठी वेळ काढा. यासाठी वेळ काढा. कामात स्वतःला जुंपून देऊ नका. लक्षात घ्या मित्रांनो, करिअरच्या मागे लागू नका. कामा इतकाच आपल्या जोडीदारासोबत क्वालिटी टाइम घालवा. कामा इतकाच आपल्या जोडीदारासोबत क्वालिटी टाइम घालवा. वर्षातून किमान दोन वेळा बाहेर फिरायला जा. वर्षातून किमान दोन वेळा बाहेर फिरायला जा. बरेच वेळा असे होते, आपण आपल्या घरातील माणसाचे कौतुकच करत नाही. अरे बापरे. नात्यात ताजेपणा आणण्यासाठी आपल्या जोडीदाराने केलेल्या कामाचे आवर्जून आणि मनापासून कौतुक करा. Very good. उदाहरणार्थ, रोजच्या जेवणातील पदार्थाचे तुम्ही एखाद्या दिवशी मनापासून कौतुक केले तर तुमच्या नात्यातील गोडी अधिकच वाढेल. माणसे सवयीची झाली की आपण हळूहळू त्यांना गृहीत धरू लागतो. त्याचे महत्त्व वाटेनासे होते. असे करू नका. Very good. प्रेम तर आहेच, पण आता त्याहून अधिक आदराची गरज असते. प्रेम तर आहेच, पण आता त्याच्यापेक्षा अधिक आदराची गरज असते. भांडण झाले, वाद झाला तरी भांडण झाले, वाद झाला तरी आपल्या जोडीदाराचा आत्मसन्मान नेहमी जपा. छान. स्वतःच्या नात्याकडे, आपल्या जोडीदाराकडे स्वतःच्या नात्याकडे आणि आपल्या जोडी जोडीदाराकडे आयुष्य समजून घेण्याची एक सुंदर शक्यता हळूहळू पाहायला शिका. Very good. भांडण झाले, वाद झाला तरी आपल्या जोडीदाराचा आत्मसन्मान नेहमी जपा. स्वतःच्या नात्याकडे, आपल्या जोडी जोडीदाराकडे आयुष्य समजून घेण्याची एक सुंदर शक्यता म्हणून पाहायला शिका. माणूस म्हणून अधिकाधिक समजूतदार आणि शांत व्हा. बापरे.
माणूस म्हणून अधिकाधिक समजूतदार आणि शांत व्हायला शिका. त्यामुळे तुमच्या नात्यात समाधान तर होईलच त्यामुळे तुमच्या नात्यात समाधान तर होईलच, जे समाधान तुमचे नाते नेहमी ताजेतवाने आणि प्रसन्न ठेवेल. Very good. मित्रांनो, फार छान गोष्टी आहेत या. आता एक टीप देतो तुम्हाला मित्रांनो. अपचन दूर करण्या दूर करण्याचे काही घरगुती उपाय. अपचन दूर करण्याचे काही घरगुती उपाय पाहूया आपण. एक चमचा ओव्या ओव्यासोबत मीठ मिसळून खाल्ल्यास अपचन त्वरित सुटका मिळते. जर अपचन झाले असेल तर एक चमचा ओव्यासोबत मीठ मिसळून खाल्ल्यास अपचन त्वरित सुटका होते. एक ग्लास पाण्यात एक चमचा लिंबू, आल्याचा रस आणि दोन ते दोन लहान चमचे मधही मिसळून घ्यावे. ते प्यायल्यामुळे पचनासंबंधी त्रास नाहीसा होतो. छान. ॲसिडिटीने त्रस्त असाल तर एक ग्लास पाण्यात लिंबू पिळून प्या. ॲसिडिटी झाली असेल तर एक ग्लास पाण्यामध्ये लिंबू पिळून प्या. चहा पिणे सोडू शकत नसाल तर हर्बल टीचा वापर सुरू करा. चहाचं व्यसन सोडू शकत नसाल तर हर्बल टीचा उपयोग सुरू करा. कॉफी, अल्कोहोल आणि धूम्रपान टाळा. त्यामुळेही पचन बिघडण्याची भीती असते. कॉफी, अल्कोहोल आणि धूम्रपान टाळा. यामुळे पचन बिघडण्याची भीती असते. जास्त टाईट कपडे आणि जीन्स घालू नये. रात्रीचे जेवण झोपण्याच्या तीन तास आधी करून घ्यावे. या मित्रांनो, अपचन दूर करण्याच्या काही टिप्स होत्या, त्या मी तुम्हाला सांगितल्यात आणि मानवी नाती रिलोड कशी होऊ शकतात ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानुसार आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.